नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाठीमागचे सगळे ब्लॉग बघितले असतील. जीवनामध्ये थोडा जास्त टेन्शन पण आहे, पण आता एक नवीन वर्ष चालू होत आहे उद्या गुढीपाडव्यानिमित्त. तर आज सध्या बाहेर एक नवीन प्रवास होत आहे, नवीन प्रवासाला चाललो आहे आणि मित्रांसोबत चाललेलो आहे की एक त्यांना बरेच वर्ष झाले होते भेटून, त्यामुळे एक त्यांच्यासोबत फिरायला पण चाललेलो आहे. आणि तुम्ही थंबनेलवरून पण बघितलं असेल की आपण कुठे चाललेलो आहे. त्यामुळे प्रवास एकदम असा अविस्मरणीय असा प्रवास होणार आहे, कारण की एक कमी पैशामध्ये एक चांगलं बजेट दाखवणार आहे आणि कशा पद्धतीचं आपण उज्जैनला जाऊ शकतो हे या सर्व व्हिडिओमधून तुम्हाला माहिती होईल. तर चला बघू आता माझ्यासोबत कोण कोण आले ते तुम्हाला मी सगळ्यांना ओळख करून देतो. तर येऊन पोहोचलेलो आहे पुणे.
मित्रांनो, दौंड इंदोर एक्सप्रेस ही डेली पुणे मुंबई उज्जैन मार्गे इंदोरला जाते. पुणे ते उज्जैन 500 रुपये तिकीट आहे. ही गाडी 3:30 वाजता पुणे स्टेशनला येते आणि दुसऱ्या दिवशी 6:30 वाजता उज्जैनला पोहोचते.
अगोदर तिकिटाचं बघू, कारण की तिकीट काढणं खूप महत्त्वाचं आहे. आपण प्रवास करत असल्यामुळे ना तिकीट असणं गरजेचं आहे. आपल्याला हे रेल्वेचं टाइम टेबल दिसतं, पण आपल्या अजून ट्रेन दाखवत नाही, कारण की आपल्याला ट्रेन आहे 3 वाजून 20 मिनिटांनी. पुण्यामधून म्हणजे दौंडमधून येणारी गाडी असते ती 3 वाजून 20 मिनिटांनी असते.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Where you want gone?
तर मित्रांनो, हा आहे हर्षल, हर्षल फ्रॉम चाकण. तर आज चाललो आहे हर्षलसोबत. हर्षल बोल काहीतरी. तर तो आता थोडा नर्वस झालेला आहे, अचानक कॅमेऱ्यासमोर आल्यामुळे नर्वस झालेला आहे. आणि हा आपला दत्ता पैलवान, जय बोले.
नमस्कार. आज चाकण.
दत्ता रुपनवर फ्रॉम पुणेच, चाकण, तिथून या तिघांसोबत आम्ही चाललेलो आहे.
तिघ नाही, चौघ जण, एक जण आहे, अजून जॉईन होणार आहे आपल्याला एक जण, अजय रुपनवर.
अजून एक जण होणार आहे, त्यांच्यासोबत चाललेलो आहे ujjain.
हा, ujjain mahakal, जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
मित्रांनो, तिकीट हे बुकिंग केलेलं होतं, पण ते RCA मध्ये पडले होते आणि नेहमी दूरचे प्रवास असतील ना तर तिकीट बुक करूनच जात जावा. RCA मध्ये पण खूप गडबड असते, एक सीट दोघांनी घ्यायचं.
त्यासाठी ट्रेन जी आहे ना ती 3 वाजता 3 वाजून 20 मिनिटांनी आहे. तोपर्यंत अजून टायमिंग प्लॅटफॉर्मचं कन्फर्म नाही झालेलं, त्यामुळे आपल्याला 3 वाजेपर्यंत इथेच बसायचं आहे. आता सकाळी म्हणजे 3:30ची ट्रेन आहे, 3:30 वाजत आलेत. कसं वाटतंय आता ट्रेनबद्दल काय तुमचं दोन शब्द? 3:30चं टायमिंग आहे. आम्हाला एवढी उत्सुकता लागली तिकडे जाण्याची महाकालला की आम्ही 9 वाजता जेवून इथे बसलोय, कारण की आमचं तिकीट कन्फर्म नव्हतं. त्यामुळे
नको सांगू इथं आपण साडे.
आमच्यासोबत आता दादा जॉईन झालेले आहेत. दादा जस्ट आलेले आहेत
आपका स्वागत है।
आता, त्यामुळे त्यांना काही कंटाळा नाही आला. पण आम्ही सकाळपासून तुमचं नाव वगैरे सांगा तुमचं. अजय दादा आलेले आहेत, ते पण आमच्यासोबतच येणार आहे. आम्ही चौघजण चाललेलो आहे महाकालसाठी. तर बघू आता 3:30 वाजता ट्रेन येणार आहे, मग त्याच्यामध्ये जाऊ.
थांबा, ती नाही आपली. हा शूटिंग चालूच राहू दे, ती आली की तिचं काढ.
आपल्याला म्हणजे जे उज्जैनला जाण्यासाठी जी ट्रेन आहे ना ती म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती येते, पण अजून आलेलं नाही. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरती आहे, त्यामुळे आता आपल्याला तिकडे करू. आता चालले त्यांना आजोबा आहेत, त्यांना आपण घेऊन जाऊया. मित्रांनो फायनली आपल्या पाठीमागे बघू शकता ट्रेन आलेली आहे.
12 ज्योतिर्लिंगापैकी उज्जैनची एक आहे आणि म्हणतात महाकालचे बोलवणे आल्याशिवाय उज्जैनला कोणी जात नाही. फायनली आपली ट्रेन आली आहे. आता आपण जाऊ ट्रेनमध्ये आणि डायरेक्ट टू ujjain. जय महाकाल.
काय एक्सपेक्ट काय केलं होतं आणि गर्दी किती आहे, काय जाता पण येत नाही. एक मिनिट, एक मिनिट. तर फायनली आता म्हणजे ट्रेनमध्ये बसलेलो आहे. दत्ता सकाळपासून बसलो होतो, आताच ट्रेन आलेली आहे. तर फायनली आता बसलेलो आहे ट्रेनमध्ये. आता ट्रेन 3 वाजून 40 मिनिटांनी निघेल आणि मग आपण आता बघू. माझं सीट त्यांना S2 बोगीमध्ये 55, 56, 57 असे नंबर भेटले आणि मीच एवढं काय केलं होतं काय माहीत, S6 मध्ये बोगीमध्ये टाकलेलं आहे. चला आता तिकडे कोण बसले बघू. इथं सोबतीला सगळे पॅसेंजर आपल्याला सोबतीला आहेत, इंदोरवाले सगळेजण आहेत. तोपर्यंत व्हिडिओसाठी आपल्या पाणीवाले आले मध्येच, त्यांची पण पब्लिसिटी करण्यासाठी.
फायनली आता पुणे स्टेशनला बाय बाय करत महाकालच्या दर्शनासाठी निघालो. तर चला मित्रांनो, जाऊ आता महाकालच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, तिकीट हे RAC मध्ये बसलेले होते, म्हणजे रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशन. यामध्ये एक सीट दोघांना वापरावं लागते, पण महाकालला जायचं त्यामुळे असं काही नाही, मजेमध्ये प्रवास होणार आहे. तर चला, जय श्री महाकाल. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाला मित्रांनी घरून डबा आणला होता. त्यामध्ये चटणी, कांदा, लिंबू बरेच काही सगळ्यांनी आपापल्या घरून आणलं होतं. त्यामुळं हा जो संध्याकाळचा जेवणाचा बेत झाला होता ना, त्या 5 स्टारपेक्षा एकदम जबरदस्त असा झाला होता. त्यामुळे महाकालच्या दर्शनामध्ये खूपच एक अत्यंत अविस्मरणीय. त्यामध्ये TC आला. तिकीट काढल्यानंतर माणूस ताट मान वरती करून चालतो, तशा पद्धतीचं आम्हाला झालं. त्यामुळे आम्ही सगळेजण, आम्हाला एक नवीन हिरा म्हणते तो आम्हाला ट्रेनमध्ये जाताना सापडला. नवीन माणसाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. बरेच काही अनुभव या ट्रेनने आम्हाला दिले आणि महाकालच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो होतो. रात्र होत आलेली होती, सगळेजण झोपत होते, कोणी दरवाजाकडे जात होते, कारण की रात्रीचा प्रवास होता. गाडी मुंबईमधून गुजरातला पोहोचली होती आणि फायनली आता उज्जैनला येणार होती. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे. मी उठून जरा फ्रेश वगैरे झालो. बाहेर येऊन पाहिलं तर आपली गाडी ही उज्जैनपासून काही अलीकडेच अंतरावरती आहे. त्यामुळे पटकन सगळ्यांना उठवलं. आमचे मित्रांनो, गंमत काय झाली की आम्ही एकच शाल घेऊन आलो होतो आणि चौघं पाच जण होतो, त्यामुळे थंडी खूप वाजली. त्यामुळे तुम्ही येताना शाल नक्की घेऊन या. आणि मित्रांनो, फायनली पोहोचलेला आहे Ujjain.
हमारे साथ ट्रेन में था, बहुत अच्छा लगा इसे मिलके. तुझे कैसा लगा रे हमको मिलके?
तू बहुत मस्त आदमी है. ये डॉक्टर है, डॉक्टर, समझा क्या?
वो सबको मालूम है. ये बढ़िया बात.
चैनल सब्सक्राइब करने का, लेकिन इस पे ध्यान नहीं देने का.
त्या मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना.
ठीक है, ठीक है, चलो हम एक काट देंगे इसे, एडिट करते हैं हम.
एडिट कर देंगे.
पोचलो बरं का फायनली ओंकारेश्वरच्या. अजून तिथं नाही गेलो, उज्जैनला नाही गेलो, पण अजून ट्रेनवरती आहे. जातोय आता थोड्याच वेळात. पटकन आता आंघोळ वगैरे करायला तिकडं. तर पुढचं नियोजन बघू आता आपल्याला कशा पद्धतीने जायचंय.
मित्रांनो, जवळपास 900 किलोमीटरचा प्रवास करून आपण महाकालला आलो आहोत. पण देवाच्या दर्शनामुळे चेहऱ्यावरती किंवा अंगाला थकवाही जाणवत नव्हता. त्यामुळे आता पोहोचलेलो आहे उज्जैनमध्ये. इथून काही अंतरावरती रेल्वे स्टेशनपासून 20 रुपयाच्या तिकिटीमध्ये आपण पोहोचणार आहोत मंदिराजवळ. आमचे मॅप मार्गदर्शक, गायडन्स करणारे सगळेजण नियोजन पद्धतीने आले होते. त्यामुळं प्रवासामध्ये किंवा पुढील होणाऱ्या व्हिडिओमध्ये खूप जबरदस्त मजा येणार आहे. त्यामुळे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि उज्जैनला येण्याचा प्रयत्न नक्की करा. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्तपैकी राहा. जय श्री महाकाल.
सरकार का भोले बाबा मेरे में.